नमस्कार दोस्तांनो, बघा आज काय तुम्हाला दाखवते काय नाही. आज कोंबडी दाखवते. कोंबडी कोंबडीला बसून शिना झाले तर आज पंधरा दिवस होऊन गेले तर या कमीत कमी वीस दिवस झाले तर म्हणावं लागल. वीस एकवीस बावीस दिवसात तिली निघते ती. मग काय तर ना टॉक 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 लागली करायला, म्हणून शिना जरा तुझ्या जवळ गेली तर लगेच टाच कशी टोची आणली मला. मला म्हणलं ही टोची हाणती तेव्हा एखादं पिलू निघलंय नाही म्हणून शिना हळूच बघती तर ते काय आडी सोड ना आणि बघला काय होईना. आता तुम्हाला जर बघायला असलं तर बघायला हवं कशी करते बघा. बघा लगेच पका उभा करते मारायला येते. तर मित्रांनो एक कोंबडी कमीत कमी आपला किती फायदा करून देते. एक कोंबडी बघा एक आठ ते नऊ हजार रुपये एक कोंबडी ही आपल्याला देते. ती पण सगळी पिली आपण जपली, सगळी पिली आपल्या हाती लागली तर आठ ते नऊ हजार रुपये सहजासहजी होत्यात. तर तुम्ही माणसाला इतकं पैसे कसं होत्यात? तर मित्रांनो पाचशेला किंवा सहाशेला जरी कोंबडं गेलं तरी तेवढं पैसे होत्यात. आणि कसं माहितीये का, सगळ्याच कोंबड्या म्हणजे तलगा निघते ते असं नसतंय, त्यात बांध आणि तलगा असते त्या. मग जर समजा एक आपण एक एकवीस अंड्यावर कोंबडी बसवते ते सजन असं आपल्या गावाकडे एकवीस किंवा अठरा हे असं कुणाच्या म्हणजे ज्या ज्या ह्यांना बसवते ती. आपण ही बसवली एकवीस अंड्यावर कोंबडी. तर बघा आता ही जे एकवीस अंड्यावर बसवली त्यातलं जरी मी म्हणती लय राहिलं एक दहा कोंबड्या धरा, दहा कोंबड्याचं सहाशे रुपयाने किती होते या?
साडे दहा साठ, सहा हजार झालं.
हा दहा कोंबड्याचं हा दहा कोंबड्याचं सहा हजार रुपये आणि नऊ तलंगा नऊ म्हणजे नऊ कोंबड्याचं किती झालं?
सहा हजार रुपये झाले.
पाचशे न धरा
साडेचार हजार.
ती साडेचार हजार आणि ही नऊ हजार किती झालं? किती आठ हजार हा सहा हजार किती झालं?
सहा हजार. साडेनऊ हजार.
बरं म्हणजे एक कोंबडी कमीत कमी आपल्याला
अहो ते आपण जपाय पाहिजे, सांभाळाय पाहिजे.
जपतोय जपतीच मित्रांनो. एखादी एक दोन फूट होते पण जपते. पण आपण ही बसवून शिना सगळ्याच असे तलंगा किंवा कोंबड्या इकत नाही. एक तो कोंबडं जास्त कोंबडं झालं तरी इकायचं. कोंबड्या आपल्या घरी अंड्याला लागते ती लेकरं आहे ती खायला लागते ती इकत. आपण आज तागायत एकही अंडा आणलं नाही इकत. काय असेल ती घरची अंडी आपल्या तलंगाची कोंबड्याची घरची येते, कधी कोंबडं इकत आणलं नाही. तर मित्रांनो ही जी आई बसवली होती मी गेले बारीच्या मिरगाच्या टायमिंगला, तर आता तिची लेक खुडूक झाले. आता अशाच दोन अजून खुडूक झाले त्या त्या दोन्ही पण बसवायच्या त्या. त्या जर दोन्ही कोंबड्या बसवल्या तर कमीत कमी तीन कोंबड्याचं लय काय धरायचं नाही आपण वीस हजार तर ठेवले यायचं वर्षाला. करणारी पाहिजे बरं का फक्त. तुम्ही म्हणसाल मग तुला काय कमी आहे, वीस हजार रुपये तुझ्या पदरात पडते तर वर्षाला कोंबड्याचं. तर त्यात पण मर झर असती.
मुंगाश येतंय, काय ना काय कावळा येतंय, घार येतंय, त्यातनं काय चार पाच मनात सहा सहा सात आपल्याशी तूट होती एक एका कोंबडी माग.
अहो गावाकडे राहणार म्हणल्यावर गावाकडल्या शेतीत राहणाऱ्या रानात राहणाऱ्या माणसाला ही आधार चांगला आहे.
आधार चांगला आहे.
आता तुमच्या देखत आहे समोर पाठीवर झाकण नाही, कोंबडी बसलेली आहे.
तिला मी हा बसवल्यापासून तिला मी सोडली नाही किंवा काय नाही. मित्रांनो फुडूक झाली म्हणजे इथं पिंडीच्या पद्धतीत बसायची. ती या पाटीत मी अंडी ठेवली, नुसती अंडी ठेवली, कोंबडीने जाऊन बाहेर म्हणजे जाऊन खाल्लं, खाऊन पिऊन आली. आणि जशी अंड्यावर बसली तशी तिला मी कधी तिला खायला सोडलं नाही किंवा तिला पाणी प्यायला सोडलं नाही. तिला भूक लागली, तिला खायचं असलं पाणी प्यायचं असलं की तिची ती बाहेर जाती, खाती पिती आणि येऊन अजून हाय अशी अंड्यावर बसती. म्हणजे बघा ही वळण कोंबडीला कसं आहे, सोडायचं नाही किंवा काय नाही. अशा कोंबड्या असल्या का नाही मग काय टेन्शन येत नाही. की रोज सोडायचं कोंडायचं म्हणलं की कोंबड्याचं म्हणजे अंड्याचं ध्याय असतंय, बसवलं तर पिली निघते ती का नाही, बरं पिली निघली ती सांभाळते ती का नाही, ती बरं सांभाळ सांभाळली तर कसं आहे, एखादी कोंबडी कशी असती, एक दोन पिलू पहिल्यांदा निघलं की दुसऱ्या म्हणजे अंड्याला किंवा पिल्याला ध्यान देत नाही ती. त्यामुळे एकच दिवशी घालायची असते की एकच दिवशी अंडी घालायचं. म्हणजे कसं होतंय, अंडी नसली गावाकडे काय करते ती, अं आदल्या दिवशी घालते ती, परत दुसऱ्या दिवशी काय आणि तिसऱ्या दिवशी काय, असं तीन दिवस अंडी कोंबडी खाली घालते ती. तर तसं करायचं नाही, काय असेल ते एकच दिवशी आपण तिच्या खाली अंडी ठेवली की मग सगळी पिली एक दिवसातच निघते ती. सकाळपासून जर निघायला लागली तर संध्याकाळपर्यंत सगळी पिली निघते ती. म्हणून सुद्धा बघा एकदा एकदा आपल्याला अकल आली त्यामुळं एक दिवशीच बसवते. मित्रांनो या कोंबडीची म्हणजे दोन येत, ही दुसरी येत असेल, दोन येत झाली या कोंबडीची, तर ही दुसरं आहे. तर हिजच आता कोंबडा आपला आठ ते नऊ कोंबडा ह्या एका कोंबडीचा आहे आणि तलंगा काय पाच सहा आहे त्या. म्हणजे बघा एक कोंबडी किती फायदा करून देते. नीट चिकाटीने केलं का नाही, ध्यान देऊन केलं का नाही, सगळं होतंय. आणि आपण काय करतो, जरा लक्ष देत नाही. आपल्या मागं गावाकडे कसं सगळेच म्हणजे लय कामं असते की कुठल्या कामाला लक्ष द्यावं आणि कुठली कामं करावं कुठली ठेवावं हे कळत नाही माणसाला. म्हणून शुना काय होतंय, जरा घाळ आपण झालो की मग ती घाळ झालो की डाव साधतोय, मुंगसाचा साधतोय, घाराचा साधतोय, बोक्याचा साधतोय. ती एकदा सोकलं की ती येते ती. त्यामुळं जरा पिली आपली मोठी होस तर चांगली निवडून निघोस तर का नाही जरा विषय त्यांना कोंडूनच ठेवायचं. जेव्हा पिली चांगली त्यांना पळायला किंवा त्यांना त्यांची त्यांना खायला लागली की मग सोडायची. मग त्यांना किती दिवस तर कमीत कमी एक पाच सहा दिवस किंवा सात दिवस आठ दिवस जाळीतच ठेवायची. जेव्हा चांगली होती नी त्यावेळेस सोडायची. करतोय पण कशाचा काय फायदा आहे का तोटा आहे सांगा. आपल्या हातात रुपया पण राहत नाही. शरडाचा असू द्या नाहीतर कोंबड्याचा असू द्या, काय असेल ती घरातच जातंय. आता कसं आहे नाहीच मित्रांनो, गावाकडे कसं आहे, बायका कोंबड्यांचं आणि शरडांचं पैसे नवऱ्याशीला देत नाही त्या, काय आपल्याला डाग डोक करते त्या. आणि ती खरं बायकांचं बरोबर आहे बरं का, घरात पैसा जातोय कुठं काय कळत नाही, एखादा डाग होतोय आणि ती पैसा आपला वायपट जात नाही, शिल्पीत राहिली आणि घरात एखादी वस्तू येते आणि परत जरी आपण आपल्याला अडचण आली तर आपण परदेशी जातोय, टाकतोय घाण, त्याच्यावर चार पैसे उचलून आणतोय. असा काहीतरी फायदा व्हावा की काय हरभरा खाल्लं हात कोरडं असं काम झालं या.
त्यांचं त्यांनी काय देत नाही तर वर चार पैसे आलं की द्यावं करावं लगे म्हणजे तुला काय करायचं पैशानं? नाही पण म्हणलं होतं चार मनी फिनी करावं त्यात.
मग तुला दिलं होतं काल दोन हजार, घेऊ वाटलं नाही तर काय करायचं?
दोन हजार देतात तर मला सगळे आठ कोंबड्याचं दोन हजार रुपये. मित्रांनो आठ कोंबड्याचं सहाशे किती झालं मला कमेंट मध्ये सांगा तुम्ही. आ जीवाचं रान करते आहे, या टायमिंगला खात नाही, पण त्यांना ध्यान ठेवायचं, त्यांना जपायचं थोडं आहे का सांगा? बोलत्यात दोन हजार रुपये मिळतंय ते
काय जपती ग दिल्या सोडून, म्हणजे मुंगसानी खाल्लं तर ग बसते, पण माणसाला खाऊ देत नाही.
खाल्लं की काय खाऊन काय होतंय काय?
काय होतंय मुंगसानं खाल्ल्यावर काय झालं?
अहो मग ते सांग, नशिबात आहे ते राहतंय, नशिबात नसेल ते नेतंय, ज्याच्या नशिबात आहे त्याला मिळणारच आहे, त्याच्या इशात ते नेणारच आहे.
आ मग आमच्या बी नशिबात आहे, आम्ही खाणारच आहे, परत काय करणार आहे?
ज्या त्याच्या तसं नसतंय, ज्या ज्या इशात आहे ज्याच्या नशिबात आहे ती घेऊनच जातंय, कळलं का?
मग आमच्या बी नशिबात त्यातलं दोन आहे तर आम्ही नेणारच.
आता ह्यातले काय किती कोंबड्या निघते ते किती तलंगा निघते ते अजून माहिती नाही. हे जे ज्यावेळेस पिली निघते ती बहिणीनं त्यावेळेस तुम्हाला मी नक्की दाखवीन पिली किती निघले ती किती नाही ती सगळं तुम्हाला शिल्लक दाखवीन. अजून आपल्याला बघा चार कोंबड्या बसवायच्या त्या, आणि मी आणि ज्योतीनं एक दिवशी कोंबड्या बसवल्या होत्या. तुम्हाला तर ज्योतीची गंमत तर काय सांगायची, ज्योतीने मी एक दिवशी कोंबडी बसवली आणि तिला तिला काय म्हणलं, तिची पण चुकी नाही, कोंबडी ती म्हणलं मी आपण सोडून, मला वाटलं हिच्यासारखी खाऊन पिऊन जाऊन अंड्यावर बसल, कोंबडी बाहेर खाती तर दुसऱ्या कोंबडी सगळी अंडी फुटली. आता कसं भूक सांगू म्हणलं, मला म्हणले ताय तुम्ही सांगितलं तसं केलं पण दुसऱ्याच कोंबडीने अंडी फुडली म्हणली सगळी. आता फुडली म्हणलं, परत फुडून झाल्यावर तुला बाय दुसरी बसवून दे. काय करायचं, माझा जीव चुटू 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 करायला लागला. तिची पण जाळी गच भरली मित्रांनो, कोंबडी एक नव्हती पण आता तिची पण जाळी गच भरली. जावा जावा आणि ईर्षीने एकीमेकीच्या केलं म्हणजे होतंय बर. तिचं झालं तिने म्हणजे आपलं बघून तिने केलं काय, तिचं बघून मी काय तिचं बघून करणार नाही, कारण मी बारकी नाही, माझं बघून तिनं करू द्या, आपण काय तिच्यावर जाणार नाही, तिची काही रस करणार नाही, कारण की ती हाय बारकी, तिनं जळू द्या किंवा इरस करू द्या, आपण काय तिला म्हणत नाही किंवा तसं जळत नाही. म्हणजे तसं कसं असतं मित्रांनो, तुम्ही गैरसमज करून घ्यायचं. कसं असतं जावा जावा ती एक इरस असते, रेस असते रेस, तू पुढे जाते का मी पुढे जाते, काय माझ्या पुढे तिनं जाऊ द्या, मला ती म्हणायचं नाही, पण ती जी रेस करते ती एका दृष्टीनं चांगलं आहे. रेस करण्याच्या नादात ती पुढे निघती ही एक चांगलं आहे. आजकाल कसं आहे माहिती आहे का, सगळं काय आपल्याच पोटावर पाहिजे तर तसं नाही पाहिजे, काय असेल ती मिळून मिसळून पाहिजे आहे, एका विचारानं पाहिजे आहे. आवा तिनं माहेरातनं लसणाच्या पेंड्या जरी आणल्या तर मला एक दोन पेंड्या देते, माहेरनं काय शेंगा आणल्या तरी देते, मीच तिला देत नाही, कारण की हिथं ती बसली म्हणून बोलते मित्रांनो, तेव्हा तिथं बसली दात काढते.
मी त्यात पण चालय का एकट्या रोगाचा?
तर मित्रांनो ती कशी म्हणते की देत नाही म्हणून चाल, लय आगाव आहे बघा, अशी गपचूप करते. मला म्हणते ताई मी तीन पेंड्या आणल्या तर तिच्या पोटात पण राहत नाही.